महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभा अंतर्गत भारतीय जनता पार्टीची सर्कलनिहाय बूथ संवाद बैठक संपन्न. वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ येथे भारतीय जनता पार्टी वसमत विधानसभा शिरड, शहापूर, पांगरा शिंदे, आंबा व असोला या सर्कलची सर्कलनिहाय बूथ संवाद बैठक पार पडली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने बूथ प्रमुखांशी सखोल चर्चा करण्यात यावी यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हिंगोली जिल्हा प्रभारी जयपाल सिंह चावडा, माननीय खासदार शिवाजीराव मानेसाहेब, महिला जिल्हा अध्यक्ष तथा वसमत विधानसभा निवडणूक प्रमुख सौ उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंदभाऊ एंबल, माजी आमदार गजानन फुगे, जिल्हा उपाध्यक्ष अंकुशराव आहेर, जिल्हा सचिव राधाकिशन साबणे पाटील, संचालक टोकाई ससाका विठ्ठल नाना भोसले, तालुका अध्यक्ष अवधूत शिंदे, विस्तारक ज्ञानेश्वर मुंजाळ, नरहरी पांचाळ, सरपंच जितू रावळे, राजू भोसले व सर्कलमधील मोठ्या संख्येने पदाधिकारी, बूथ प्रमुख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी वसमत विधानसभेमध्ये प्रत्येक बूथवर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी काम चालू आहे आणि त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक 2-3 सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी मेळावा घेतोय आणि भारतीय जनता पार्टीनं पक्षाने जे कार्यक्रम सांगितला आहे तो लोकांपर्यंत नेण्याचं काम आम्ही या ठिकाणी मित्रांनो करत आहोत. भारतीय जनता पार्टीचं बूथ सर्वेक्षण करायचंय, बूथमध्ये नाव आलेत की नाही आणि ज्या केंद्र सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या योजना, मग देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकारने केलेल्या, मोदी सरकारने केलेल्या योजना, ती लाडली बहीण असेल, PM fund असेल, गॅस असेल, घरकुल असेल, जनधन योजना असेल, अनेक योजना ठिकाणी आलेल्या आहेत. त्या योजनेचे लाभार्थी त्यांना भेटून त्याचे संवाद करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना निधी मिळाला की नाही, त्यांना फंड आला की नाही, त्यांना त्या ठिकाणी समाधान आहेत की नाही आणि हे मतदान भारतीय जनता पार्टीचं मतदान, युती सरकारचं मतदान या वाढवण्याकरता हा मेळावा आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
वसमत विधानसभेला वसमत विधानसभेची जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी यासाठी कसे प्रयत्न आहेत?
बघा, ही युती आहे, युतीमध्ये भारतीय जनता पार्टी वसमतची जागा आम्ही मागतोय. भारतीय जनता पार्टीची ताकद आम्ही पक्षाला मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही भारतीय सांगत आहोत की जागा आम्हाला सुटली पाहिजे.
तीन उमेदवार इच्छुक आहेत वसमतमध्ये.
नाही, जो उमेदवार भारतीय जनता पार्टी देईल, जे कमळ जिथं येईल त्या ठिकाणी उमेदवार हा आमच्याकरता महत्वाचा नाही. कमळ ही निशाणी ज्याला भेटेल त्याचा सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतील.
लोकसभेला
की महायुती आहे,
पाटील युती ज्या जागा सुटेल त्याच्याबद्दल नक्कीच भारतीय जनता पार्टी काम करेल.
लोकसभेसाठी म्हणजे विद्यमान आमदार नाराज आहे की काम केलं नाही. लोकसभेसाठी काय म्हणजे पक्ष
नाही, त्यानं काम केले की नाही पक्ष युतीला माहित आहे, सर्वेमध्ये माहित आहे. हे तुम्ही आम्ही सांगण्यापेक्षा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांना कोण काम केलं आणि कोण काम केलं नाही ते सर्व माहिती आहे आणि त्या आधारावर त्याचे निश्चितच पक्ष विचार करेल. तुम्हाला माणसं बघा, प्रत्येक कार्यकर्त्याला तिकीट मागायची अपेक्षा असते, प्रत्येकाला आमदार व्हायची इच्छा असेल, का करू का अपेक्षा ठेवू नये? 15-15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं 20 वर्षापासून पदाधिकारी काम करते. प्रत्येकाला सरपंच व्हावं वाटतंय, प्रत्येकाला जिल्हा परिषद सदस्य वाटतंय, प्रत्येकाला आमदार व्हावं वाटतंय. भारतीय जनता पार्टी ज्या उमेदवाराला कमळाचं तिकीट देईल, कमळाचं फुल घेऊन जो तिकीट येईल त्याचं भारतीय जनता पार्टी सर्व उमेदवार त्या ठिकाणी काम करून त्याला निवडून आणण्याकरता आम्ही प्रयत्न करू.
तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान हा नारा लोकसभेला होता. विधान आता मुख्यमंत्री तिसऱ्यांदा कोण असेल?
भारतीय जनता पार्टी कधी उमेदवार कधीच डिक्लेअर करत नाही. भारतीय जनता पार्टी पार्लमेंट बोर्डामध्ये जो मुख्यमंत्री ठरेल त्याला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री करते. भारतीय जनता पार्टी अगोदर मुख्यमंत्री चेहरा डिक्लेअर कधीही पक्षात करत नाही.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.